नमस्कार, मायलेकी चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण झटपट होणारी पनीर बिर्याणी बनवणार आहोत. अगदी एका शिट्टीमध्ये तुमची बिर्याणी तयार होणार आहे. त्यासोबत कोशिंबीर बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी बासमती तांदूळ घेतलेत दोन वाटी. तर आपल्याला कुठल्याही एकाच वाटीचं माप ठेवायचं आहे. तर आता याला मी छान निसून घेतलं आहे. त्यानंतर दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून आपल्याला हे तांदूळ दहा ते पंधरा मिनिट भिजत ठेवायचे. तांदूळ भिजूस तर आपल्याला इथे कुकर गरम करत ठेवायचे आहे. त्यामध्ये आपल्याला घालायचे तेल. तर इथे मी पाव वाटी तेल घातलं आहे. तेल थोडं जास्त घालायचं कारण यामुळे आपल्या बिर्याणीला टेस्ट येणार आहे. याचमध्ये आपण दोन ते तीन चमचे तूप घालणार आहोत. तुपामुळे आपली जी बिर्याणी आहे तर ती छान अशी मोकळी मोकळी होते. तेल आणि तूप गरम झालं की त्यामध्ये आपल्याला शहाजिरे घ्यायचे दोन चमचे आणि आपले साधे जिरे घ्यायचे दोन चमचे, ते घालून घ्यायचे. हे शहाजिरे आहेत आणि हे साधे जिरे आहेत, याला घालून घेऊ. त्यानंतर खडे मसाले घातलेत, दोन तेजपत्ता, तीन दालचिनीचे तुकडे, दोन काळी विलायची, तीन हिरवी विलायची, आठ ते नऊ काळी मिरी, सात ते आठ लवंग, एक शिमला मिरची बारीक चिरून घालायची. त्याला छान फ्राय करून घ्यायचं. त्यानंतर आपण मध्यम आकाराचे उभे चिरलेले चार कांदे घालणार आहोत. कांदे पण आपल्याला नरम होईपर्यंत फ्राय करून घ्यायचेत, जास्त लाल करायचे नाही. आणि मी मसाला बिझनेस चालू केला आहे. जर तुम्हाला घरी बनवणं शक्य होत नसेल तर मला तुम्ही ऑर्डर देऊ शकता. स्क्रीनवरती नंबर दिला आहे, त्यावरती कॉल किंवा व्हॉट्सअप मेसेज करू शकता. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर कांदा लवकर फ्राय होण्यासाठी मी इथे एक चमचा मीठ घातलं आहे. मिठामुळे कांदा लवकर फ्राय होतो. तर इथे मी कांदा फ्राय करून घेतला आहे. दोन चमचे आलं लसूण पेस्ट घालायची, त्याला पण आपल्याला छान फ्राय करून घ्यायचं आहे. दहा ते बारा काजू, यामध्ये तुम्ही अख्खे काजू किंवा बारीक तुकडे करून घालू शकता. तर इथे मी थोडे अख्खे घातलेत आणि थोडे तुकडे बारीक करून घेतलेत. या काजूला पण आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. काजूमुळे बिर्याणी छान दिसते. दोन हिरव्या मिरच्या घालायच्या, त्याला मी मधून काप पाडून घेतली. तुम्हाला जर ही बिर्याणी झणझणीत हवी असेल तर मिरच्या थोड्या वाढून घाला. सोबतच मिरच्या आपण जेव्हा खडे मसाला घालतो तेव्हा घाला. धना पावडर घालायची दोन चमचे, हलकीशी फ्राय करून घ्यायची.
आता मध्यम आकाराचा एक टोमॅटो बारीक चिरून घातलंय. ऑप्शनल आहे, आवडलं तर घाला, नाही आवडलं तर स्किप करू शकता. फ्राय करून घेऊ. तर इथे मी एक चमचा विक्रम जैन मसाला घालते, विक्रम लाल तिखट एक चमचा घालते आणि हळद अर्धा चमचा. याला पण आपल्याला थोडंसं हलकं फ्राय करून घ्यायचं आहे. तर मसाले करपू नये यासाठी मी इथे थोडंसं पाणी घातलं आहे. यानंतर आपल्याला मटार घालायचे, तर मटार मी इथे अर्धी वाटी घातलेत. मटारला छान फ्राय करून घ्यायचं. यानंतर कोथिंबीर आणि पुदिना घालायचा आहे बारीक चिरलेला, दोन्ही मिक्स घातले. ज्या वाटीने तांदूळ मोजले त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी कोथिंबीर घालायची आणि अर्धी वाटी पुदिनाचे पानं घालायचे. पुदिना आणि कोथिंबीर घातल्यानंतर आपल्याला जे आपण तांदूळ भिजत ठेवले होते तर ते घालूया. हलवून घ्यायचं. हलकासा आपल्याला दोन मिनटं तांदूळ परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला अर्धी वाटी दही घालायचं आहे. तर आता दही आंबट किती आहे त्यानुसार तुम्ही घालू शकता. दही घातल्यानंतर हलवून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला ज्या वाटीने तांदूळ मोजले त्याच वाटीने आपल्याला साडेतीन वाटी पाणी घेऊन गरम करत ठेवायचे. तर मी दुसऱ्या गॅसवरती गरम केलं आहे. आता ग पाणी गरम होईपर्यंत आपण एका पॅनमध्ये पनीर आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. तेल घालायचं, छान असं पॅनला लावून घ्यायचं आणि यावरती पनीरचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आणि फ्राय करायला ठेवायचे. जर पनीर खूप थंड असेल तर अर्धा पाऊण तास तरी बाहेर काढून ठेवा. त्यानंतर आपल्याला हे पनीर फ्राय करून घ्यायचं आहे. गॅस फुल ठेवायचा आणि फ्राय करून घ्यायचे. पनीरला पलटून घेऊ. तर बघू शकता छान असे फ्राय झालेत. दुसरी बाजू पण आपल्याला अशीच हलकीशी फ्राय करून घ्यायची. फ्राय झालेत, काढून घेऊया. तर जे आपण पाणी साडेतीन वाट्या गरम करत ठेवलं होतं तर ते घालूया. मिक्स करू आणि मीठ घालू.
लक्षात ठेवायचं, आपण कांदा परतवताना मीठ घातलेलं आहे, त्यामुळे आपल्याला इथे मीठ दीड चमचाच घालायचे. मीठ घालताना तुम्ही तुमच्या आवडीनुसार मीठ घाला, कारण चमचा लहान मोठा असू शकतो. मिक्स झालंय. आता यावरती आपल्याला पनीर घालायचंय आणि पनीर घातल्यानंतर मिक्स करायचं नाही, असेच आपल्याला वरती पनीर ठेवून कुकरचं झाकण लावून आपल्याला एक शिट्टी काढून घ्यायची. फक्त शिट्टी एकच करायची, जास्त शिट्ट्या करायच्या नाही. आपली बिर्याणी तयार होते. कुकरची वाफ जाती तोपर्यंत आपण कोशिंबीर बनवून घेऊया. तर इथे मी दोन वाटी दही घेतले, त्यामध्ये दोन चमचे साखर घालूया. शेंगदाण्याचं कूट घालायचं चार चमचे. मिक्स करायचं. मिक्स झालंय. आता दुसरा बाऊल घ्यायचा, त्यामध्ये आपल्याला कांदा कोथिंबीर घालून घ्यायची. तर इथे मी मोठ्या आकाराचा एक कांदा बारीक चिरून घेतलाय. तुम्हाला कोशिंबीर किती बनवायची त्यानुसार तुम्ही साहित्य घालू शकता. एक वाटी डाळिंब घेतलंय, ते घालूया. तर आता आपण यामध्ये दही, शेंगदाण्याचं कूट घालून घेऊ. मिक्स करू आणि यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. तुम्हाला यामध्ये हिरवी मिरची किंवा लाल तिखट आवडत असेल तर घालू शकता. अर्धा चमचा मीठ घातलंय, मिक्स करू. इथे आपली कोशिंबीर छान मस्त अशी डाळिंब कोशिंबीर तयार झाली. कुकरची वाफ गेली आणि बघूया बिर्याणी कशी झाली. वाव, मस्तच, खूप छान आणि मस्त असा सुगंध सुटलाय. नक्की तुम्ही ट्राय करा आणि कमेंट करून सांगा तुम्ही बनवलेली बिर्याणी कशी झाली. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर मित्रमैत्रिणींना व नातेवाईकांना शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.